नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वडवणी, तालुका बीड या ठिकाणी. शेतकऱ्याला आपण आपल्या नर्सरीतून रोपं दिलेले. शेतकरीकडून रोपाची प्रतिक्रिया बघा काय येतं. कसे वाटलं वालू झाडं तुम्हाला?
एक नंबर रोप. आम्ही फक्त फेसबुकवर पाहिलं होतं आणि फेसबुकवर पाहून सुद्धा तुम्ही एवढी भारी क्वालिटी दिली.
हा हो का?
एक नंबर रोप आहे एकदम.
म्हणजे काय असं वाटलं ना फोटोवर रोप वेगळे?
नाही, फोटोपेक्षा चांगले वाटले मला.
फोटोपेक्षा चांगले वाटले का?
हा.
अजून समजा शेतकऱ्याला काय सजेशन देतात तुम्ही आम नर्सरी बाबतीत, समजा रोप कशी क्वालिटी त्याच्या बाबतीत?
नाही नाही क्वालिटी एक नंबर आहे तुमची. पानावरून तुमची क्वालिटी किती भारी हे करते. काय हा.
बा- रोपाची क्वालिटी बघा, पूर्ण एकदम फ्रेश रोप आहे, कुठं रोगराई नाही, काहीच नाही.
काही नाही, काही नाही आणि एकदम सरळ आहे पूर्ण.
सरळ रोप आहे एकदम.
हा, तेजदार आहे, त्यामुळे काही विषयच नाही.
जर कधी शेतकऱ्याला चांगलं रोप खरेदी करायचं असेल तर संपर्क साधा राज नर्सरी राजूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी. धन्यवाद.